मी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो एका शहरात, अर्धा तास बसलो, कोणच आलं नाही. अर्ध्या तासाने एक महिला आली छुम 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 करत, एवढा लांबडा कप, त्याच्यावर मोराचं चित्र. आम्हाला वाटलं दूध असेल, काजू पिस्ता बदाम असेल म्हणून मान वर करून बघितलं तर त्याच्यात चहा होता. चहा एवढा होता, एवढा होता, एवढाच होता. आणि मला म्हणते बाराशेचा आहे का? मी म्हटलं बारा थेंब चहा घालायचाच का नाही? पुन्हा गेली, दुसरा ट्रे घेऊन आली छुम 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 करत, त्याच्यात लाडू होता. लाडू एवढा होता, एवढा होता, कोमा आता तेच झालंय. लाडू एवढा होता, एवढा होता, एवढाच होता. आणि असा नका धरून मला म्हणते अक्का खायचा हं? मी म्हटलं तुझ्या लक्षात कसंही ना मी उपाशी आहे म्हटलं. तर मला म्हणते अक्का खायचा हं? मग मीही आपला शहरात आलोय म्हणल्यावर म्हणलं काय वहिनी चेष्टा करताय, मला सरेल का? तर मला म्हणते खाताना सांड वगैरे नका. आता तिळगुळ एवढा लाडू खायचा किती आणि सांडायचा किती हो. मला म्हणते खाताना सांड वगैरे नका, नाहीतर मुंग्या होतील. मुंग्या म्हणल्यावर मी पायच वर घेतले. मला म्हणते का हो मुंग्या म्हणल्यावर एवढं घाबरला का? अहो म्हणलं आम्ही गावाकडची माणसं, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, मुंग्या म्हणल्यावर घाबरतो. म्हणले तिकडे नसतात काय? कुठल्या हो म्हणलं हिथंच पुण्या मुंबईत बघाय गावल्यात. आता हिला काय सांगायचं, आमच्या भाकरीच्या बुटीत सगळ्या मुंग्याच असतात. हरभऱ्याचं डाळं झाडून खाल्ल्या की आम्ही चपात्या झाडून खातोय म्हणून सांगू काय? तर मला म्हणते चला तुम्हाला हॉल दाखवते, किचन दाखवते, टेरेस दाखवते, कमोड सुद्धा दाखवते. सत्तर हजाराचा आहे. मी म्हणलं एवढा एवढा लाडू चारून कशाला कमोड दाखवतेस? मोठे मोठे चार घातले असतेस, तू दावले नसतेस तरी आम्ही दरवाजा मोडून बघितले असते. म्हटलं सगळा खोळ्या खरोखर म्हणजे हे व्यासपीठावर बोलायचा शब्द ना, खोळ्याचा बाजार सगळीकडे चालू.